चला, आवाज क्लिअर आहे सर्वांना? आवाज क्लिअर आहे का? हा, राहुल, बानू, अजय, आवाज क्लिअर आहे? एकदा येऊ द्या जरा सगळे. नमस्ते जय, प्रथमेश, थांब सांगतो सगळं. हा, या या लवकर. आज टेटचा पेपर एकोणतीस मे दोन हजार पंचवीसचा झालेल्या Shift वनचा पेपर कसा होता? पॅटर्न कसा होता? पॅटर्नमध्ये काही बदल झाला का? हा, एकदा लिंका शेअर करा जरा, माहोल करा यार, माहोल असल्याशिवाय मजा येत नाही. विशाल भाऊ कसा आहे? शिल्पा, हा एकदा लवकरात लवकर पार्ट लाय. अरे आत्ता लाईव्ह, परत तीनला लाईव्ह. लाईव्हला कमी ठेवत नाही मी. हा सर, फोन कमी. हा हा, आकाश भोसले, एकदा येऊ द्या जरा, सगळे येऊ द्या. होते एक दोन मिनिटात पोरं जॉईन होते, आल्यावर बोलू सगळं. हम्म अबे जरा लिंका शेअर करना यार. काय यार तू बे बच्चे के जांग लेगा क्या? किंग काय होतंय रे? पेपर आहेत आता, टेटचं झाले की आपल्या एनटीपीसीचा माहोल तयार होतोय. माहोलला कमी आहे आपल्याकडे. हा जय, हा चला चालू करायचं का? तीन वाजता लेक्चर आहे, क्वेश्चन घेतोय. त्याच्या अगोदर तुम्हाला सगळ्यांना क्वेश्चन सांगतोय दादा. पहिली गोष्ट दादा, जे सत्तावीस तारखेचा पेपर सुरू झालं टेटचं एक्झामचं, सत्तावीस, अठ्ठावीस, आज एकोणतीस मे, बरोबर आहे. आता ज्याचा पुढच्या शिफ्टला पेपर आहे टेटचा, त्याने जरा नीट काळजीपूर्वक जरा व्हिडिओ बघा. हा का तर पोरांची भीती एकच असते की पेपरचा पॅटर्न होतोय का. आणि पोरांना एक गोष्ट समज, तुम्हाला मी कंटिन्यू सांगतोय, सोप्या प्रश्नाला तुम्ही पेनला असा हात लावत बसू नका.
हम्म पोरं काय करायला ती पोरांना टाइम पुरे नाही का तर गणित बुद्धिमत्ता एक दोन चार प्रश्नामध्ये पोरं अडकवून बसते ती दादा. अशा गोष्टी नका करू दादा. जे येत नाही ना स्किप कर, चल पुढं. जे येतंय ते अगोदर लवकरात लवकर सोडवा. हम्म का तर दोघा तिघाचा फोन आलोय, सर आम्हाला टाइमचा थोडा प्रॉब्लेम यायला लागलाय. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, ह्या टेटवाल्यांना तर मला बोलायचं म्हणल्यानंतर थोडा पेपरचा पॅटर्न बदला यार. हा, हे पेपरचा पॅटर्नच बदले नाहीत यार. ॲज it is pattern दादा, तेच इनइक्वेलिटी, तीच व्हेन आकृत्या, तीच नंबर सिरीज, तेच सिम्प्लिफिकेशन, तेच नफा तोटा. पॅटर्नमध्ये किंचित सुद्धा चेंज करे नाही ते. थोडं डी आय वगैरे टाका. हा नाही, मी खोटं नाही सांगत, थोडं चेंजेस करा यार पोरांना काहीतरी. हा हा बस ओके. पॅटर्नमध्ये काही काडी मात्र चेंज नाही केला. पाच मार्काचा व्हेन आकृत्या, पाच मार्काचे इनइक्वेलिटी, पाच का सहा मार्काचा नातेसंबंध आहे, कोडिंग डिकोडिंग आहे, जे घेतोय तेच आहे दादा. आणि सिम्प्लिफिकेशन मला वाटते तीन का चार सिम्प्लिफिकेशन त्यांनी विचारले तसं. शेकडेवारी नफा तोटा आहे, शेकडेवारीच आहे दादा. जरा थोडं व्हेन आकृती जरी ह्यांनी टाकायचं म्हणलं ना दादा, एक काम करा, जरा थोडं पर्सेंटेज मधले टाका ना. नको सर, पुढच्या मुलांना अवघड जाईल पेपर. स्मिता मोरे, कधीही लक्षात ठेवा, जेव्हा पेपर अवघड असतो ना नॉर्मलायझेशन होतं, कधीही लक्षात ठेवा. जेव्हा एकाच शिफ्टमध्ये त्याचा पेपर संपला ना तिथं नॉर्मलायझेशन होत नाही. पण जेव्हा तुमच्या जास्त शिफ्ट होत असतात ना त्यावेळेस नॉर्मलायझेशन होत असतं. कळते? तीन वाजता जे हे घेतोय, लेक्चर घेतोय ना, मागचे लेक्चर सगळ्यांनी बघून घ्या. कोण कोण बघत नाहीत बाबा लेक्चर? बाबा हा सर आम्ही बघितलं नाही, पेपर बघितलं नाही, ह्या बघितलं नाही, तेव्हा बघितलं नाही. हा अण्णा तुम्ही युट्यूबला घेतलेले तेच क्वेश्चन आहेत दादा. उलट आपण आपण जरा थोडंसं लेवल तर वाढवतोय दादा, तसे तिथं लेवलच नाही दादा, ह्याच्यापेक्षा सोपी लेवल आहे ते. ठीक आहे, त्यामुळं ले लोड घेत बसू नका, व्हिडिओ तेवढा आपलं कंटिन्यू लेक्चर करा दादा. हा एकानं सुद्धा तीनचं लेक्चर, साडेआठचं लेक्चर, जे लेक्चर आहेत ना व्यवस्थित लेक्चर बघा, जेणेकरून तुम्हाला पेपरला एवढा खतरनाक फायदा होईल ना तुम्ही विचार करू शकत नाही. एवढ्या फास्ट गणित सोडवचाल की लिमिटच्या बाहेर. कळतंय?
आता झालं तरी हो का, पुढल्या एखादी जेव्हा तुमच्या शिफ्ट्स वगैरे आहेत ना, शेकडेवारी, व्हेन आकृत्या, इनइक्वलिटी, कोडिंग डिकोडिंग, सहसंबंध, म्हणजे फॉर एक्झाम्पल तेवीसला पंधरा, छत्तीसला अठरा, तर चाळीसला किती, ते क्वेश्चन. आणि ॲड्रेस आहे ना दादा, ॲड्रेसचे मला वाटते दहा का बारा क्वेश्चन आहेत ॲड्रेसवरचे, कळते? आणि जरा ॲड्रेसमध्ये पण काय अवघड काय नाही यार, नॉर्मल आहे तिथे, जरा बघा ना व्यवस्थित हे करा तिथं. हां थोडा लेंदी असतो मला माहिती आहे, लेंदी आहे खूप ते. बाकीचं गणित बुद्धिमत्ता नॉर्मल आहे. आणि आरामात एखाद्या पोरानं चांगलं जरी हे केलं ना, एकशे पाच एकशे सहा आरामात स्कोर करेल तो, आरामात. एवढा अवघड पेपर नाहीच तो, आरामा आरामात सॉ सॉल्व्ह होतात. फक्त पोरांचा प्रॉब्लेम काय आले सर, आम्हाला टाईम पुरे नाही. हां, टाईम पुरे नाही हा पोरांचा प्रॉब्लेम यायला लागला. तुम्ही काय करताय, तुम्ही प्रत्येक गणिताला हात लावायलाच बसता. अरे काही गोष्टी सोप्या असतात ना, त्याला कशाला पेनाला टच करताय? आपल्याला निगेटिव्ह मार्किंग तर नाही दादा. दोन तासात जेवढे प्रश्न व्यवस्थित होतेत ना तेवढं व्यवस्थित पहिल्यांदा सॉल्व्ह करा. लास्टला काय करायचं, फेकाफेकी करायचं. आता जीडीचा रिझल्ट लांब आहे. आणि जे आत्तापर्यंत टेट एक्झामचे सगळे आपण अनालिसिस घेतलेत ना दादा, कुणी अजून अनालिसिस बघितलं नसेल ना भावा, तुझे पुढले शिफ्ट आहेत ना, मागचे व्हिडिओ बघा अगोदर. एकानं सुद्धा ती व्हिडिओ स्किप न करता म्हणजे पूर्ण टोटल व्हिडिओ बघायचे. एवढे मोठे क्वेश्चन्स घेतलेले आहेत त्याच्यामध्ये. आता तीन वाजता पण आहेत, आज तर जास्तच क्वेश्चन बनवावं लागतील दादा, नाविलाज आहे. तुम्ही व्हिडिओज नीट बघा, सोडवा ते. तुम्ही जर नाही सोडवलं तर त्याचं काय, तुम्हाला काय पेपरमध्ये गेल्यानंतर असंच होणार ना. तुम्ही आपल्या लेक्चरमध्ये काय करायचं, पहिल्यांदा क्वेश्चन दिला ना, ट्राय करायचं की बाबा आपल्याला नॉर्मल. आता व्हेन आकृती तर काय यार, एका मिनिटात पाच क्वेश्चन होतील व्हेन आकृतीचे, एवढं सोपं आहे. आणि ते आपण व्हेन आकृती जर घ्यायला लागलं ना दादा, पोरं आता तोंडपाठ झाले, त्यांना बोर झाले व्हेन व्हेन आकृत्या, इनइक्वलिटी. पझल, पझलमध्ये काय आहे, एकदम नॉर्मल पझल आहे. मला वाटतं आज फ्लोअर बेस्ड पझल विचारलं होतं वाटतं. तीन पझल आहेत, सिटिंग अरेंजमेंट पण आहे. हां, तेच क्वेश्चन आहेत काय, उलट आपले प्रश्न अवघड आहेत बऱ्यापैकी, ह्याच्यापेक्षा सोपे प्रश्न आहेत टेटमध्ये. ठीक आहे. आणि हे जे प्रश्न आहेत ना, तुम्हाला railway N T P C असेल, ग्रुप डी असेल, ह्याच्या सी बी टी वनला येणारच आहे दादा. हां, ते तर सांगतोय तुम्हाला किंग. त्या टेटवाल्यांना असं वाटायला ना, ह्यांना काय पॅ ह्यांना फक्त एवढंच व्हेन आकृत्या, इनइक्वलिटी, कोडिंग डिकोडिंग, पझल, यांना चार पाच पॉईंटच माहिती आहेत का वाटायला लागले, ह्यांना बाकी काय केळं माहीत नाही. टाक की म्हणा permutation, combination, D I B I टाक की जरा, जेवढा हाय लेवल पेपर असेल ना तेवढा कट ऑफ कमी जातो.
ह्यांनी स्वतःच कटऑफ वाढवून घ्यायला लागले. हे असलं पेपर टाकलं पो-, पोरं कचकटून अटेम्प्ट करतील. थोडा अवघड टाकलं की येऊ दे, कटऑफ डाऊन जाऊ दे, काय होते त्याला, इज्जत राहते ना, पेपरची लेवल मेंटेन केले बाबा म्हणून. ठीक आहे. त्यामुळं ले पेपरचं टेटचं एक्झामचं एवढं लोड घ्यायचा काय टेन्शन नाही, फक्त व्हिडिओज नीट बघा. आणि ज्या पोराचा लास्टच्या दिवशी पेपर आहे ना बाबा, तू जन्नतमध्ये असशील बघ, तू फक्त ॲनालिसिस बघ लास्टच्या दोन दिवसवाल्यांनी. का तर एवढं मोठं तुला सगळ्या शिफ्टचं ॲनालिसिस काय आलं, पेपरमध्ये काय येणार आहे हे तुला ऑलरेडी माहीत असणार. हम्म, ठीक आहे. आता किती वाजता लेक्चर आहे आपलं? तीन वाजता लेक्चर आहे. तीन वाजताच्या लेक्चरला सगळ्यांनी यायचं आहे. जय शिंदे, ते तसलं किंग आणि हॅशटॅग वन काय यायला लागलंय ते? हा, ते काय यायला लागलंय रे जय? हा संतोष, अजून एकदा सांगतो दोन मिनिटं. जय शिंदे, काय यायला लागलंय ते हॅशटॅग आणि ते वन सुपर चॅट? मग सुप सुपर चॅट आहे का? मग सुपर चॅटला काय असलं करायचं वगैरे, पैसे घालवायचे का? हा, मला पण काय कळेना बाबा ते काय तसलं पैसे बिशे सुपर चॅटला घालवत जाऊ नका. हाय की तुमचे नावं घेतोय दादा. संतोष, जीडीचा रिझल्ट जुलैमध्ये लागणार आहे, त्याच्यामुळे तर काय नाही. आता पोरांना सांगायचं जर कसं आपण जुलैमध्ये हे रिअलच आहे, जुलैमध्ये रिझल्ट लागणार आहे. हां, कळालं ॲनालिसिस? हम्म. काव्या उमाटे, अं, हो सर दोनला आहे माझा पेपर. काव्या, पेपर खूप सोपा आहे. जे पहिल्यांदा सोपं सोपं आहे ना, पहिल्यांदा ते सॉल्व कर. ॲड्रेसला जिथं आहे ना तो क्वेश्चन नंतर सॉल्व कर, टाईम राहिल्यानंतर. त्याच्यामध्ये दहा बारा क्वेश्चनला तुम्ही अर्धा पाऊण तास तिथं घालवू नका. हां, बी एस एफची टेस्ट काढायची दादा, ठीक आहे. आणि माइंड शांत ठेवायचं आहे आपल्याला. आणि आत्ताचे जी पोरांचं शिफ्ट, तुम्ही असं टार्गेट ठेवून जाऊ नका की मला एवढे अटेम्प्ट करायचे आणि तेवढे अटेम्प्ट करायचे. ॲक्युरेसी तर आहेच म्हणा. हां, मॉक एकशे वीस प्लस आहे सर, तुमचे खूप लेक्चरचा फायदा झाला. पॅटर्न चेंज वगैरे काही नाही, ॲज it is pattern आहे दादा. क्वाड्रेचर इक्वेशन हो का आले, दोन क्वेश्चन आहेत त्याचे क्वाड्रेचर इक्वेशनचे. हां हा, स्मिता मोरे, खूप फायदा होईल, लेक्चर नीट करते एवढं. क्वाड्रेचर इक्वेशन आहे का? थांबा जरा, आमचं कुत्रं भोकायला लागलं. ए बाबा, गप की जरा, गप ना.
हां हां मॅथ्स काय ना, मॅथ्स रिझनिंग एकदम सोपं आहे, मॅथ्स त्याच्यापेक्षा जास्त सोपं, एकदम बेसिक बेसिक क्वेश्चन आहे ते. हां, हॉल तिकीटसाठी मी टेलिग्रामला लिंक शेअर केलेली, एन टी पी सीच्या हॉल तिकीटसाठी असेल किंवा टेटच्या एक्झामचे असेल. आणि तीनचं लेक्चर बुडवू नका कोणी. सर मुझे आपके कोचिंग में मैथ्स पढ़ाना पढ़ना है, पढ़ना है कि पढ़ाना है? हाँ हाँ, पढ़ना है तो आ जाओ, कोई प्रॉब्लेम नहीं. हां ठीक आहे. आता किती वाजता लेक्चर आहे भावांनो? तीन वाजता लेक्चर. आणि तसाच हवा झाली पाहिजे आपल्या तर पोरांनी. हां, पझलला डबल व्हेरिएबल नाही यार, एवढं सुशीलला काय डबल व्हेरिएबल विचारला टेट काय एवढं हे डबल व्हेरिएबल द्यायला? सिंगल व्हेरिएबलमध्ये पण ते पण पाच लाईनाचा पझल आणि सहा लाईनाचा पझल आहे. ठीक आहे. नारायण, माझं हॉल तिकीट कधी येईल? एन टी पी सीचं का? उद्या परवा येईल. पेपर लांब असेल ना तुमचा एन टी पी सीचा? हां, ssc म्हणून सर बाकी यूट्यूबवाल्यांनी बाजार मांडला आहे, फक्त तुम्ही खरं गाईड करता. अरे बाबा, आपण काय जागीरदार आहे का? आपला बाप शेतकरी आहे आणि शेतकऱ्याची पोरं कोणाला कधी फसवते ती? लोकांच्या शिव्या खातील खरं बोलल्यामुळं. फसवायचं ते आपल्याकडून तत्वात बसतच नाही रे. हां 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 एक सांगत बरं केलं. कोण आहे ते ज्ञानेश्वर? पोरांनो, जे नॉन व्हर्बलच्या डायग्राम आहेत का त्याला लगेच टच करू नका. पहिली गोष्ट दादा, का तर तुम्ही कधी सोडवलं असेल तर टच करा, नसेल थोडं लांब ठेवा, बाकीच्या गोष्टी सोडवा. कळते? आहे पूजा हाय की जरा तोंड तोंड फोडू का, थांब की जरा. ठीक आहे, नॉन व्हर्बलला लगेच हात लावू नका दादा. हां, आणि त्या ॲड्रेसला तुम्हाला आत्ता सांगालो, ॲड्रेस आणि नॉन व्हर्बल तुम्हाला परफेक्ट जमत असेल तर टच तेव्हा करा, टाईम घालवू नका. टाईम मॅनेजमेंट लय महत्त्वाचं आहे. त्या नॉन व्हर्बलला कुठेतरी थोडं डायग्राम सोपे असते त्या, पण तुम्ही कधी सोडवले कधी नाही सोडवले, उगाच तिथं जाऊन विचार करत कशाला बसताय. त्रिकोण मोजला असलं येत नसते रे, ते railway ला येत असते, railway जीडीला. सिटिंग अरेंजमेंट सहा लोक आहे ती, एका पझलमध्ये सहा लोक आहे ती, एकामध्ये आठ आहे आणि एक फ्लोअर बेस्ड आहे. ठीक आहे. आणि ती शब्द एक, आता फॉर एक्झाम्पल मी एक शब्द काल घेतलेला ना अरेंजमेंट, तसा एक प्रश्न आहे बघा. हां, कळतंय? सिटिंग अरेंजमेंट आज काय करू, सिटिंग अरेंजमेंट आपण जास्त घेऊ. हां, आज जास्त क्वेश्चन तीन वाजता ॲड करतो. आता ॲपवर लेक्चर घेऊन दुपारचं लेक्चर कॅन्सल करतो, जेणेकरून जास्त क्वेश्चन होतील, पोरांना टेटचा जरा फायदा होईल, त्यांना जरा पझलचं पण टेन्शन येईल दादा.
सिक्वेन्स वाईज, हां, S S C sequence wise solve केल्यावर चालतंय, काय प्रॉब्लेम नाही. पण जर तुला वाटलं, आता आपल्याला कसं आहे, क्वेश्चनकडे बघितल्यानंतर समजतं की दादा आपल्याला क्वेश्चन सुटतोय का नाही. हां, तिथं थोडं जरी वाटायला लागलंय ना, टाइमच घालवायचा नाही. पोरांचा टाइमचा एक लय मोठा प्रॉब्लेम आहे. सर टाइमच पुरे नाही. हां सर, मेरी मैथ्स बहुत अच्छी है, मुझे आपकी कोचिंग में बच्चों को मैथ्स पढ़ना पढ़ाना. हाँ गोपाल, ठीक आहे ठीक आहे, कोई प्रॉब्लेम नाही. तू इथं मग हिंदीमध्ये कशाला बोलायला? हां, बिहारचा आहे काय तू? मराठीत बोल ना. हां, ये ये. हां, मी मॅथ्स सोडतो, तुला देऊन टाकतो, नको टेन्शन घेऊ, एवढं काय. हां, टाईमबद्दल, आता टाईमबद्दल म्हणजे काय, तुमची जेवढी जास्त प्रॅक्टिस असेल तेवढा टाईम कमी लागणार, साधी गोष्ट आहे. अरे गोपाळ, सांगितले की तुला, या. हम्म बाकी जास्त टाईममध्ये कशाला घालवत बसू नका. हाय त्या ॲज it is question. आणि आता पॅटर्न बदलत नसते, हाय तोच पॅटर्न राहणार आहे. बाय चान्स जर बदलला तर पॅटर्न कसलं भारी हा. होय पोरांनो, एकदमच बाबा लास्टच्या शिफ्टला काय झालंय, डी आयचे चार क्वेश्चन, चार डी आय आले तर, नंतर पझल आले तर तीन तीन व्हेरिएबल दिलेत, इनइक्वलिटी कोडिंगमधली दिली आहे. आणि दिशा आहे का दादा? दिशा पण आहे आपल्या नॉर्मल आहे, उत्तरण डावण उजवं. आणि दिशा आहे ना दादा, कोडिंगमध्ये दिशा दिली. अरे कसला भारी वाटेल पेपर हा. हा हे बरं, नाही नाही नाही, माझं माझ्या गोष्टी मी चेष्टा करायला लागलो, नका टेन्शन, तुम्ही लगेच टेन्शन घ्यायला चालू दादा. आता मी जी अरे आहे त्या गणित बुद्धिमत्ताला पुराणा प्रॉब्लेम यायला. हे नाही ना, पॅटर्न बदलत नसते, नका टेन्शन घेऊ, ॲज it is pattern राहतो. हम्म? आता ह्याच पॅटर्नवर काम करा, का तर शेवटच्या शिफ्टपर्यंत असाच पेपर किंवा त्याच्यापेक्षा सोपा असतो दादा. हम्म. हां, फॉर्मॅट चेंज नाही झाला, ॲज it is आहे लखन. हम्म, ठीक आहे. इनइक्वलिटी घेतोच ना मग क्वेश्चन. अरे ते इनइक्वलिटी when आकृती दिशा मला रात्री स्वप्नात आली या टेटमुळं. ए काय सुद्धा नाही, S S C motivation normal आहे. रात्री पोरांना दिशा शिकवायला लागलो आम्ही, एवढं टेटवाल्यांनी बोर केले. एस एस जी डीचा कट ऑफ आहे पुढे जुलैमध्ये. हम्म. railway चं आहे, आता railway त चालू करायचं. कमलेश जुलैमध्ये लागतंय. आता लेक्चर आपलं तीन वाजता आहे, सगळ्यांनी तीन वाजता बरोबर लेक्चरला या. ॲज it is question सोडवा, ॲज it is practice करा, त्याचा तुम्हाला शंभर टक्के फायदा होईल, काही त्याच्यामध्ये दुमत नाही. ओके, इनइक्वलिटी थोडी जर अवघड घेतो, काय प्रश्न सोपं घेतो, व्हेन आकृतीमध्ये व्हरायटी आणतो जरा. पॅटर्न चेंज होत नसतो आता, का तर पहिल्या तीन दिवसात जर कुठल्या एक्झामचा पॅटर्न नाही चेंज झाला तर तोच पॅटर्न कंटिन्यू असतो. डी आय नाहीतच रे दादा, हा तर मोठा प्रॉब्लेम आहे.
हां कमलेश, it's okay. ठीक आहे, व्हिडिओ एकदा लाईक करा. यशवंत बॅच घ्या ना, आपली धिंगाणा बॅच आहे. हां, R P F vacancy, N T P सीच्या वॅकन्सी नवीन येणारच आहेत, ग्रुप डीच्या नवीन वॅकन्सी येणार, मुलकाच्या वॅकन्सी आहेत, एवढं का टेन्शन घेतात? चालेल. आता किती वाजता भेटायचं सांगा बरं लवकर एकदा. हम्म आहे की नितीश नसते कसं? तीनला, तीनला भावांनो, तीन वाजता. निखिल, हा बेसिकपासून असते दादा. बॅच मस्त आहे, thanks sir जे. हां, तीन वाजता लेक्चर आहे, तीन वाजता बरोबर या. प्रश्न व्यवस्थित लिहून घ्या, काय इस्तो लावायचं ते लावा, कचकाटून सोडवा दादा, सुट्टी देऊ नका कशाला. हां, कधी पण भेटा, पण दोन तासाने सोडा. हां हां, दोन तासाने सोडतो. ठीक आहे. मॅथ्समध्ये काय सिम्प्लिफिकेशन, शेकडेवारी, नफा तोटा. आर पी एफ कॉन्स्टेबलचा रिझल्ट लांब आहे अजून. हां, ॲपवर आता लगेच आहे, यूट्यूबला तीन वाजता आहे. तीन वाजता आणि संध्याकाळी साडेआठ वाजता. किरण पाटील, ओके सर, चालेल. अजून कोणी ॲप इन्स्टॉल केलं नसेल, ॲप इन्स्टॉल करा दादा. पांढऱ्या दुपट्ट्यामुळे रुबाबदार दिसता तुम्ही. Thanks sir बाबा. हां ठीक आहे. आणि पी डी एफ होमवर्क सोडवला का दादा? प्रत्यक्ष ह्याला डी आय येत नसतं. होमवर्क सोडवा लवकरात लवकर. पी डी एफचा कोर्स घेतला नसेल, बॅच घेतली नसेल, लवकरात लवकर घ्या. एकदम कमी किमतीत आहे दादा. हां, हँडिकॅपला असतो ना दादा, हँडिकॅपला रमजान सर असतं ना, हँडिकॅपला एक्स्ट्रा टाईमच असतो. ठीक आहे, तीन वाजता लवकर या, आल्यावर इस्तो लावूया. प्रश्न थोड्या वेळात लगेच बनवायला चालू करतोय. आणि व्हिडिओ जरा लाईक करा. पुढच्या जे शिफ्टमध्ये पेपर आहेत त्या सगळ्यांना बेस्ट ऑफ लक भावांनो. निवांत पेपर सोडवा, चिल राहा, एकदम सोपा पेपर. आज दुपारी बघू कोण किती सोडवते, कोणाचे आन्सर किती बरोबर येतात ते. टायमिंग लावूनच घेऊया आज, जेणेकरून आज रोज आपले चाळीस प्रश्न होतेत ना, आज साठ पासष्ट क्वेश्चन होतील दादा. हां, एक्स्ट्रा नॉलेज तीन वाजता. चालेल, ओके, धन्यवाद, भेटू तीन वाजता.